CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी आशिष सौदागर तर सचिवपदी जयंत अढाऊ. कळमेश्वर तालुक्यातील जनमानसांच्या विविध प्रश्नांवर प्रकाश टाकून बातमीदारीबरोबर सामाजिक दायित्व जपणाऱ्या नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्नित कळमेश्वर तालुका मराठी पत्रकार संघाची निवडणूक शासकीय विश्रामगृह येथे जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. कळमेश्वर तालुका कार्यकारिणीचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने जिल्हा अध्यक्ष सुभाष वऱ्हाडे, सचिव संजय देशमुख, विभागीय सचिव प्रदीप घुमडवार यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक एकोणवीस रोजी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी कळमेश्वर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पत्रकार आशिष सौदागर यांची तर कार्याध्यक्षपदी आनंद खत्री, उपाध्यक्षपदी पत्रकार चंद्रकांत श्रीखंडे व अरविंद ढोले, सचिवपदी जयंत अढाऊ, कोषाध्यक्षपदी मनोज क्षीरसागर, सहसचिवपदी डॉक्टर संदीप भुयार यांची तर जिल्हा प्रतिनिधी म्हणून पुंडलिक धार्मिक यांची निवड करण्यात आली. यावेळी पत्रकार युवराज मेश्राम यांना जिल्हा कमिटीत स्थान देत बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी सदस्य विजय नागपुरे, संजय गणोरकर, श्री संजय श्रीखंडे यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. नवीन कार्यकारिणीची निवड जाहीर करून कार्यकारिणीने सामाजिक बांधिलकी म्हणून शहरासह ग्रामीण भागात विविध सामाजिक उपक्रम राबवून योग्य पद्धतीने वाटचाल करू अशी ग्वाही नूतन पदाधिकाऱ्यांनी दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.